छावा चित्रपट एक उत्कृष्ट कलाकृती आहे. उत्कृष्ट कलाकृती आणि महाराष्ट्राचा समृद्ध इतिहास विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना माहिती व्हावा यासाठी ओबिनाल फाउंडेशन भुसावळ यांच्या माध्यमातून दिनांक 25 फेब्रुवारी रोजी वसंत टॉकीज भुसावळमध्ये आज चित्रपटाचे चारही शो मोफत, निशुल्क चित्रपट रसिक आणि विद्यार्थ्यांसाठी ठेवण्यात आले होते. उत्कृष्ट कलाविष्कार नाट्यमंडळ भुसावळच्या माध्यमातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदीच्या 25 विद्यार्थ्यांना मोफत पासेस उपलब्ध करून देण्यात आले आणि त्यामुळं ओबेनाल फाउंडेशनच्या मार्फत विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास चित्रपटाच्या माध्यमातून पाहता आला. काही विद्यार्थ्यांनी प्रथमच मोठ्या पडद्यावर चित्रपट पाहिला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. त्यांनी चित्रपटातील दृश्य आणि संवाद पाहून जोरदार टाळ्या वाजवून आणि घोषणा देऊन आनंद व्यक्त केला. विद्यार्थ्यांना गड, किल्ले, तोफा, युद्धसामग्री यांची माहिती मोठ्या पडद्यावर पाहता आली.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.